कॉलेजसाठी, तर त्या मुलांचा अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. पार्किंगची व्यवस्था तर थोडी कमी आहे आपल्या स्टँडला, पण जे धुळीचं आणि जे खड्ड्याचं जे साम्राज्य आहे, इतकं कसरत करावी लागते. नवीन माणूस आपल्याकडे येत नाही. पर्यटनाचा आपण विचार करतोय, कोयना पाटण रोडची अवस्था तर बघतोयच आपण, त्याच्यापेक्षा बिकट अवस्था जर स्टँडची असेल तर लोक इथं पर्यटनासाठी कुठल्या दृष्टीने येतील? म्हणजे आपण मिनी महाबळेश्वर आणि कोयनेचं पर्यटन कुठेतरी उच्च स्तरावर पोहोचवण्याचं काम म्हणतोय, पण अशा प्रकारच्या सुविधा बघून इथं कोणी यायला मागत नाही आणि पर्यटनाचा पूर्णपणे बोजा बिस्तरा बांधायची वेळ आलेली आहे. तुम्ही बघू शकता, कोयनेत जर आला तर इथले स्थानिक लोक सोडली तर इतर बाहेरून पर्यटक इथून वळतोय आणि दुसऱ्या ठिकाणी जातोय, म्हणजे कोल्हापूर आंबा साईडला जातोय आणि कोयनेचं पर्यटन पूर्णपणे संपण्याच्या कगारवर येऊन थांबलंय. तरी पण अजून लोकप्रतिनिधी आणि इथली जनता त्या बाबतीत जागरूक नाही, याचं खूप वाईट वाटतं.